मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि थोडीशी धक्कादायक माहिती घेऊन आले आहे. हा व्हिडिओ महाराष्ट्रातील sanjaygandhi_niradhar_yojana, दिव्यांग योजना आणि इतर पेन्शन योजनांच्या सर्व लाभार्थ्यांसाठी खूपच महत्त्वाचा आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, राज्य सरकारच्या पोर्टलवर एक अपडेट देण्यात आलेली आहे. त्या अपडेटनुसार 25 तारखेपासून लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. 23-24 तारखेला पोर्टल लाभ वितरण कारणामुळे बंद किंवा इनॅक्टिव्ह राहणार आहे, असा मेसेज पोर्टलवर दिसतोय. आता महत्त्वाचा वेगळा मुद्दा काय ते बघा. पण मित्रांनो, इथे एक अतिशय वेगळा आणि गंभीर मुद्दा आहे. आतापर्यंत आपण पाहिलं आहे की आधी शासन निर्णय GR जाहीर होतो, त्यानंतर 7 ते 8 दिवसात पोर्टलवर मेसेज येतो आणि मग 2 ते 3 दिवसात पैसे खात्यात जमा होतात. पण यावेळेस एकही शासन निर्णय जाहीर झालेला नाही आणि थेट पोर्टलवर तारीख जाहीर करण्यात आली आहे. हा प्रकार आतापर्यंत पहिल्यांदाच दिसतोय. मित्रांनो, जर शासन निर्णय न काढता खरंच पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर येणार असतील तर मी आणि माझ्या चॅनलचे सर्व प्रेक्षक या निर्णयाचं स्वागत करतो, कारण खूप उशीर झाला आहे आणि आता लाभार्थ्यांना पैसे मिळणं अत्यंत गरजेचं आहे. आता जाणून घेऊया निधी मंजुरीचा जुना पॅटर्न काय. पण आतापर्यंत काय होत होतं, शासन निर्णय निघायचा, ठराविक निधी मंजूर व्हायचा, त्या निधीतून पैसे वाटप व्हायचे आणि त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते, संस्था, दिव्यांग संघटना माहिती अधिकारातून विचारायचे, किती निधी मंजूर झाला, किती लोकांना पैसे मिळाले, किती लोक वंचित राहिले, कारण काय. शासन निर्णय असेल तर प्रश्नच नाही. पण यावेळेस काय होतंय, शासन निर्णय नाही, निधी किती मंजूर माहित नाही. मग उद्या जर काही लाभार्थ्यांना पैसे आले नाहीत तर ते का आले नाहीत हे विचारायचा आधारच राहणार नाही, कारण अधिकृतपणे निधी मंजूरच झालेला नाही. कागदपत्र, UDID, pending प्रकरणे. आतापर्यंत जेव्हा पैसे अडायचे तेव्हा कारणे सांगितली जायची, कागदपत्र पेंडिंग, UDID काम अपूर्ण, व्हेरिफिकेशन बाकी. पण यावेळेस निधीच डिक्लेअर केले नाही, म्हणजे या सगळ्या गोष्टी झाकल्या जाऊ शकतात. सरकार नेमकं काय करतंय? मित्रांनो, मी असं म्हणत नाही की शासन निर्णय नको, पण वर्षाच्या सुरुवातीलाच एकदाच पूर्ण निधी मंजूर करून तो फायनान्स सिस्टममध्ये ऍड केला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक महिन्याला पैसे ऑटोमॅटिक खात्यात येतील. माझी भीती ही आहे की उद्या जेव्हा पैसे जमा होतील तेव्हा खूप मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांना पैसे येणार नाहीत आणि किती लोक वंचित राहिले, किती निधी वाटप झाला याची स्पष्ट माहिती कुठेच मिळणार नाही. जागरूकतेचा उद्देश काय? मित्रांनो, हा व्हिडिओ भीती पसरवण्यासाठी नाही, तर आधीच तुम्हाला जागरूक करण्यासाठी आहे. जर तुमच्या खात्यात पैसे आले नाहीत तर यामागे हे कारण असू शकतं, हे तुम्हाला आधीच माहिती असायला हवं. म्हणूनच ही माहिती प्रत्येक निराधार, दिव्यांग, वृद्ध लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. कृपया हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुढील अपडेट्स मिळताच तुम्हाला मी नक्की सांगणार आहे. अजून माहितीसाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.